नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा 2025 अंतर्गत भरती. एकूण 272 पदाकरिता फॉर्म भरणे चालू झालेले आहेत. 30 एप्रिल पासून ते 20 मे पर्यंत अजून अवधी आहे आपल्याकडे फॉर्म भरण्याचा. आजचा जे दिनांक आहे, तर अजून तुमच्याकडे जर डॉक्युमेंट नसतील काढलेले वगैरे अजून जमा करायचे राहिले असतील तर तुम्ही नंतर फॉर्म भरायचा आहे. ही जी परीक्षा आहे नेमकी कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे, TCS घेणार आहे का IBPS घेणार आहे आणि नेमकी परीक्षेचा अंदाजित महिना कधी परीक्षा होऊ शकते तुमची, या संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर OOAcademy मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट आहेत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत आणि सरळ सेवा ग्रामीण आणि नागरी भागामध्ये ज्या वेगवेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्यापैकी 272 ची नागरी भागामधील जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ग्रामीण भागातील 2 ते 3 महिन्यामध्ये त्याची पण 150 ते 200च्या पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर 128 पदाची सरळ सेवेची पण आहे जाहिरात. ओके, तर याची पात्रता सर्वांना माहिती आहे. ज्या सरळ सेवा महिला आहेत प्रिपरेशन करतायत त्यांच्याकरिता ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचं आहे आणि ज्या अंतर्गत भरतीकरिता प्रिपरेशन करतायत अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्षाचा अनुभव आणि तुमचं वयोमर्यादा 45 वर्षापेक्षा कमी असणे गरजेचं आहे आणि पदवी उत्तीर्ण तुम्ही गरजेचं आहे. तर यामध्ये तुम्हाला ICDS कायदे पोषण अभियान सहित अंतर्गत भरतीकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. बेसिक पासून सर्व लेक्चर आपण घेत आहोत, तुमचा सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. ICDSच्या नोट्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तर या बॅचचं तुम्हाला ऑफर चालू आहे, 5 मे पर्यंत ही ऑफर असणार आहे. आजची 3 तारीख आहे, 2 दिवस अजून बाकी आहेत. 2000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 9545818303 या मोबाईल क्रमांकावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायचा आहे, ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. आपण आता पाहिल्याप्रमाणे एकात्मिक बाल विकास विभाग सेवा योजना आयुक्तालयामार्फत जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ओके, 25 एप्रिलला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे पद आहे 272 अंतर्गत भरती, काय बघूया आपण. फॉर्म भरण्याची पण डेट सुरू झालेली आहे. अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती पात्र अंगणवाडी सेविका यांचे दिनांक 30 एप्रिल 2025 ते 20 मे 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ओके, तर कोणती वेबसाईट दिलेली आहे बघूया आपण.
कोणामार्फत परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे तर याचं इन डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर या तुम्हाला क्वालिफिकेशन पण सांगितलेलं आहे, नेमकं कोणामार्फत कोण कोण याला क्वालिफाय आहेत. कम्प्युटर बेस्ड एक्झाम तुमची होणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. कोणामार्फत घेतली जाणार आहे? TCS company मार्फत. ओके, तर एक 272 आहेत, यापैकी दिव्यांग उमेदवारांकरिता पण जागा राखीव आहेत. तर महत्वाचे जे अपडेट आहे आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत परीक्षा किंवा अंतर्गत भरती 272 पदाचे गोल्डन चान्स आहे. ही तुमची संधी तुम्ही सोडू नका. ओके, थोडा रजा वगैरे मिळत असेल तर रजा घ्या, परंतु अभ्यासाला लागा, चांगला अभ्यास करा. आपल्या इकडे ऑनलाईन आणि मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. मेंटरशिप बॅच मधनं आउटपुट खूप सारा आलेला आहे. खूप साऱ्या महिलांना चांगले मार्क मागच्या 102 पदाकरिता किंवा यापूर्वीच्या ज्या परीक्षा झालेल्या डिपार्टमेंटल किंवा सर्व सेवेच्या त्यामध्ये पण OO academy मधल्या महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर याचं जे परीक्षा आहे तुमची कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे तर TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये कम्प्युटर बेस परीक्षा होणार आहे. एक प्रश्न 4 ऑप्शन असणार आहे TCS मध्ये आणि IBPS ला कसं असते एक प्रश्न 5 ऑप्शन असतात. आणि परीक्षा साधारणतः कधी होणार आहे? बऱ्याच महिलांचे कॉल मेसेज येत आहेत, कमेंट येत आहेत, सर एकदा तुम्ही एक अंदाजित महिना तरी सांगा नेमकी परीक्षा आम्ही नियोजन करतोय त्या दृष्टीने. आता बघा 20 मे तुमची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची, तिथपासून 3 महिन्याचा कालावधी पकडायचा आहे. 20 मे ते 20 जून, 20 जून ते 20 जुलै आणि ऑगस्ट साधारणतः 10 ऑगस्टच्या दरम्यान तुमचे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा आयोजित केली जाणार आहे. तर त्या दृष्टीने तुम्हाला 3 महिन्याचं टाइम टेबल अभ्यासाचं करून ठेवायचं आहे, कारण तो व्हास्ट सिलेबस आहे. आता जर आपण बघायला गेलो तर यामध्ये वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे सब्जेक्ट आहे. मराठी असेल, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये 4 ते 5 विषयाचा समावेश आहे. परत ICDS तुम्हाला तर भरपूर महिला संदर्भात योजना आहेत, बालक संदर्भात योजना, राज्य केंद्राच्या पण योजनाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्येच होणार आहे तुमची आणि कोणती TCS company मार्फत आणि ऑगस्टमध्ये 272 पदाची परीक्षा होणार आहे. तर याकरिता तुम्हाला पटापट अभ्यासाला लागायचं आहे. आणि जी बॅच स्टार्ट झालेली आहे या बॅचवरती अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त खास ऑफर आहे. 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे. ही रेग्युलर आणि मेंटरशिप बॅच वेगळी आहे, यामध्ये पर्सनल गायडन्स तुम्हाला केलं जाणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या जाणार आहे. डेली तुम्हाला अभ्यास सांगितला जाणार आहे कोणता टॉपिकचा करायचा आहे, त्यावरच्या टेस्ट झाली की त्याचा अनालिसिस, परत पर्सनल कॉलिंग, तुमच्या अभ्यासासंदर्भात जे कन्सेप्ट वगैरे अजून क्लिअर नाहीत, तुमचे जे वीक सब्जेक्ट आहेत ते स्ट्रॉंग करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता 9545818303 हा मोबाईल क्रमांक आहे, यावरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. कारण तुम्हाला योग्य मार्गदर्शन, कोणते बुक रीड करायचे आहेत, नेमका अभ्यास कसा करायचा याचं संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. तर ही एक ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे, सुवर्ण संधी तुमच्याकडे धावून आलेली आहे, राज्य सरकारमार्फत चालून आलेली आहे. तर या संधीचा तुम्हाला लाभ उठवायचा आहे. ओके, कोणीही महिला ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या भगिनी आहेत, ओके, त्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे. ज्यांचं 10 वर्ष कंप्लीट झालेले आहे, सेवा उपलब्ध दिलेली आहे त्यांनी, ज्यांचं 45 वर्ष वयापेक्षा वय कमी आहे आणि ज्यांच्याकडे पदवी कोणत्याही विषयातील पदवी आहे त्या महिलांनी फॉर्म भरायचा आहे. आणि सरळ सेवेच्या महिलांनी पण अभ्यासाला लागायचं आहे, तुमची पण जाहिरात लवकरच येणार आहे. ओके, thank you सर्वांचे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवा. Thank you.